नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजे डीबीसी लाईव्ह न्यूज. तीन डिसेंबर रोजी राज्यात पत्रकार आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. दहा हजार पत्रकारांची होणार आरोग्य तपासणी. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी मराठी पत्रकार परिषदेची मुंबईत स्थापना झाली. मराठी पत्रकार परिषदेचा हा स्थापना दिवस राज्यात गेली दहा वर्ष पत्रकार आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्थानिक डॉक्टर्सच्या मदतीने पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले जातात. गंभीर आजाराचा रुग्ण सापडल्यास त्यास मुंबईस पाठवून त्याच्यावर उपचार केले जातात. गेल्या वर्षी पत्रकार आरोग्य तपासणी शिबिरांना राज्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राज्यातील दोनशे पासष्ट तालुक्यात ही शिबिरे झाली. त्यात दहा हजारपेक्षा जास्त पत्रकार आणि त्याच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्यात आली. हा जागतिक विक्रम होता. पत्रकारांचं आयुष्य दगदगीचं असतं. जागरण, अवेळी जेवण, तणाव या सर्वांचा पत्रकारांच्या प्रकृतीवर परिणाम होत असतो. मात्र हे दुखणे अनेकदा अंगावर काढले जाते. विषय हाताबाहेर जातो तेव्हा वेळ निघून गेलेली असते. अशी वेळ कोणत्याच पत्रकारावर येऊ नये यासाठी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं दरवर्षी आरोग्य तपासणी केली जाते. त्यासाठीच ही शिबिरं होत असतात. स्थानिक पातळीवर सर्व पत्रकारांनी एकत्र येत शिबिरं यशस्वी करावीत असं आवाहन परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी यांनी केलं आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूजकरिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.